नमस्कार, Triguna's Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण करणार आहोत गोड शंकरपाळे. शंकरपाळे बिलकुल बिस्किट सारखे तेलकट न होणारे. कलर बघा किती छान आलेला आहे. हे बघा किती छान आकार आलेला आहे. जाडी पण बघू शकता तुम्ही, 1 सेंटीमीटरच्या जवळपास आहे. सारखे तळले गेलेले आहेत, अगदी खुसखुशीत झालेले आहेत, दुप्पट तिप्पट दुप्पट तिप्पट टम्म फुगलेले आहेत. तुम्ही बघू शकता अगदी खुसखुशीत झालेले आहेत, बिस्किट सारखे झालेले आहेत. दिवाळी फराळ रेसिपीमध्ये असे हे शंकरपाळे कसे बनवायचे ते मी तुम्हाला आता बनवून दाखवते. माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि कमेंट्समध्ये कळवा तुमचे शंकरपाळे कसे झाले ते. मी एक चाळणी घेतली आणि मैदा काढून घेते. दिवाळीचं फराळाचं करताना एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची की फराळाचं करायचं जे मैदा रवा वगैरे असते तो फ्रेश असला पाहिजे. आता हा मैदा काढून घेते. तसंच दिवाळीचं कोणतंही फराळाचं करायचं असलं तर प्रत्येक गोष्ट काढून घ्यायची, जसं शेवचं बेसन वगैरे, रवा, प्रत्येक गोष्ट गाळून घ्यायची आणि फ्रेश असलं पाहिजे, कारण की दिवाळीचं फराळाचं महिनाभर आपण टिकवतो म्हणून ते फ्रेश असतं, तर ते जे फ्रेश याची चव पण चांगली लागते. मैदा काढून घेतलेला आहे. हा मैदा 4 वाटी आहे, तसा वजनी म्हटलं तर अर्धा किलो आहे. त्याच्यासाठी मी थोडीशी घेतली विलायची पावडर बारीक करून घेतली, अर्धा वाटी आणि 2 चमचे हे साजूक तूप घेतलं, तूप विरघळून घेतलेलं आहे आणि 1 वाटी दूध घेतलं आणि याच 1 वाटीनं ही साखर बारीक करून घेतली, पिठी साखर घेतली. गंजामध्ये 1 वाटी दूध टाकून घेते, पिठी साखर टाकते. पिठी साखर फक्त आपल्या याच्यामध्ये विरघळून घ्यायची आहे, जास्त गरम नाही करायचं, उकळी नाही येऊ द्यायची दुधाला. हे तूप आहे अर्धी वाटी आणि वर 1 चमचा, 4 वाटी मैद्यासाठी हे व्यवस्थित आहे प्रमाण. पिठी साखर विरघळून घ्यायची. साखरची पिट्टी केल्यामुळे अगदी 2 मिनिटातच पिठी साखर विरघळलेली याच्यामध्ये. साखर जर आपण टाकली असती तर ते विरघळायला वेळ लागला असता. आता हे विरघळलेले आहे, गॅस करते बंद आणि हे एका मोठ्या ताटात काढून घेते. या स्टेजमध्ये टाकते विलायची पावडर, आणि मिक्स करून घेते. आता सध्या हे मिश्रण गरम आहे, थोडंसं कोमट होऊ देऊ आणि याच्यामध्ये मैदा टाकून मिसळून घेऊ. आता मिश्रण कोमट झालेलं आहे. हे बघा, याच्यामध्ये बोट जर घातलं आपण तर कोमट लागते हाताला. इथपर्यंतच पाहिजे, जास्त थंड नसलं पाहिजे, कारण याच्यामध्ये तूप टाकलेलं आहे तर ते आकसू शकते. आणि मी जरी 4 चमचे तुम्हाला मैदा सांगितला तरी याच्यामध्ये आपण बसन तेवढा टाकू, थोडासा आधी अर्धा टाकते आणि नंतर मग लागला तसा टाकून घेते. असा हा राहिलेला सगळा मैदा मी टाकून घेते. एवढ्या सारणामध्ये बरोबर 4 कप मैदा पूर्ण बसलेला आहे याच्यामध्ये, म्हणजे आपलं प्रमाण हे परफेक्ट आहे अर्धा किलोसाठी. असा मैदा हा भिजून झालेला आहे. असं जास्त चुरायचा नाही, फक्त असा गोळा तयार करायचा. हे बघू शकता तुम्ही, याला क्रॅक आलेले आहे. आणि हा असाच आपल्याला shankarpare करण्यासाठी मैदा पाहिजे. जास्त पातळ गोळा झाला तर shankarpare कडक होतील आणि जास्त घट्ट झाला तर लाटायला भारी जाईल. मग आता हे मुरू द्यायचं काम नाही आपल्याला, जास्त रेस्टसाठी ठेवायचं काम नाही, लगेचच आपण याचे shankarpare करू, कारण याच्यामध्ये आपण तुपाचं मोहन टाकलेलं आहे आणि तुपाचं मोहन टाकल्यामुळे जसजसा वेळ जाईल तसं ते घट्ट होईल तूप, म्हणून आताच आपण लाटून घेऊ. त्यासाठी मी मोठा असा गोळा घेतला, कारण की आपल्याला shankarpare जाड ठेवायचे आहेत, म्हणून मोठ्या पोळीला घेतो आपण तेवढा घ्यायचा. आणि विशेष माझी पद्धत म्हणजे की हे जे गोळा घेतला आपण याच्यातले असे छोटे छोटे 4 गोळे तयार करून घेऊ आपण आणि असे हे गोल करून घ्यायचे. shankarpare लाटून घेऊ. आता हे 4 गोळे केलेले आहेत मी, तर ते असे मी एकावर एक ठेवणार आहे, यामुळे शंकरपाळ्याला लेयर्स छान येतील. आता लाटून घेते, असे हे लाटून घेते. दिवाळी फराळ सिरीज मी सुरू केलेली आहे, त्याच्यामध्ये मी पोह्याची चकली, शेव, चिवडा अतिशय उत्कृष्ट झालेले आहेत आणि टेस्ट पण त्याची खूप चांगली आलेली आहे. तर मी चॅनलवर ते व्हिडिओ अपलोड केलेले आहे, तुम्ही ते पण बघू शकता. तुमचे पण फराळ खूप छान होईल. असं लाटताना जर क्रॅक आले तर मग हे असं करून घ्यायचं आणि परत लाटायला सुरुवात करायची. माझी पदार्थ करण्याची पद्धत जर तुम्हाला आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमचा फराळ कसा झाला, जे फराळ तुम्ही पाहाल माझे ते कसे झाले ते कमेंट्स करून मला नक्की कळवा. पोळी लाटणं झालेली आहे. आता हे चौकोनमध्ये कट करू.
हे काढून घेते. शंकरपाळ्याचा आकार तुम्ही लहान मोठा तुम्हाला पाहिजे तसा तुम्ही देऊ शकता. मी चौकोन करणार आहे छोटे छोटे. तुमचा एक लाईक, कमेंट्स माझा उत्साह वाढवते पदार्थ करण्यासाठी. तेव्हा तुम्ही मला लाईक्स, कमेंट्स आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर खरंच जरूर सबस्क्राईब करा. हे असे आकार काढून घेते मी. हे बघा किती छान आकार आलेला आहे. जाडी पण बघू शकता तुम्ही, 1 सेंटीमीटरच्या जवळपास आहे ही. आता हे सगळे ताटात काढून घेते आणि असेच सगळे लाटून घेते मी. तेल आपल्याला मध्यम गरम पाहिजे, त्यासाठी असा गोळा घेतला आणि त्याचे असे लक्ष्मी करून घेते. दिवाळीचा फराळ कोणतंही शुभ काम करायचं असलं तर मग तळण करायच्या आधी आमची अशी लक्ष्मी करत होती आणि ते सुरुवातीला तळून घ्यायची. हे बघा बघा तेल आपल्याला असंच गरम पाहिजे. हे जळली नाही पण छान होऊन आलेली आहे, बघू शकता तुम्ही. आता शंकरपाळे तळून घेऊ आपण. असे बसेल तेवढे याच्यामध्ये शंकरपाळे टाकून घ्यायचे. एकदम हे शंकरपाळ्याले असं झारा नाही लावायचा, थोडंसं सेट होऊ द्यायचं आणि नंतर मग असं गोल गोल फिरवत राहायचं. शंकरपाळे आपण जेव्हा तेलात टाकले तेव्हा मध्यम गॅस होता, परंतु आता हे सेट झालेले आहे. आता एकदम स्लो गॅसवर आपल्याला हे तळून घ्यायचे आहे. असं झारा गोल गोल फिरवायचा, त्यामुळे शंकरपाळे एकसारखी तळल्या जातात. हे बघा तळून झालेले आहे, किती छान कलर आलेला आहे, एकसारखे तळले गेलेले आहेत. याच्यापेक्षा डार्क नाही करायचे, असेच फेंट कलरवर तळून घ्यायचे. याच्यापेक्षा डार्क केले तर नंतर मग थंड झाल्यावर अधिक काळपट होतील हे, कारण की तळल्यानंतर याची 2 मिनिटं प्रोसेस चालू राहते तळणीची. हे असे शंकरपाळे काढून घेते. दुसरी बॅच तळायच्या वेळेस लक्ष ठेवायचं की थोडा वेळ गॅस वाढवून घ्यायचा, कारण की आता जे आपण शंकरपाळे तळले त्यामुळे तेलाचं तापमान कमी झालेलं होतं, म्हणून आपल्याला थोडंसं तेलाचं तापमान वाढवून घ्यायचं, म्हणजे मध्यम तेल गरम करून घ्यायचं आणि हे शंकरपाळे तेलात टाकून द्यायचे. आणि एक वेळ सेट झाले हे शंकरपाळे याच्यामध्ये, म्हणजे आकार धरला, थोडेसे घट्ट झाले, सेट झाले की गॅस एकदम मीडियम करायचा.
एकदम कमी गॅसवर आता तळून घेते. जास्त तेल तापेल असलं तर आतून कच्चे राहतील आणि वरून जळून जातील. आणि कमी याच्यावर एकदम कमी तेलामध्ये थंड तेलात जर तळले आपण तर विरघळू शकतात.